मंडळी, एक अशी कहाणी येते जी प्रत्येक आई, प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक कुटुंबाच्या मनाला भिडणार आहे. येते मी संसार माझा रेखिते ही मालिका नाही, ही आहे एका आईच्या नात्यांची गोष्ट, तिच्या त्यागाची, तिच्या शक्तीची कहाणी. अनुप्रिया एक साधी, शांत आणि कुटुंबासाठी जगणारी स्त्री, जी स्वतःची स्वप्न बाजूला ठेवते फक्त आपल्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी. कधी सासूचं हसू, कधी लेकराचं प्रेम आणि सगळ्यात मोठं समाधान म्हणजे कुटुंबाचं सुख. पण या सगळ्या जबाबदाऱ्यांच्या ओझ्यात अनुप्रियाची स्वतःची स्वप्न कुठेतरी हरवली नाहीत का? या मालिकेत मराठी टेलिव्हिजनचे दिग्गज कलाकार एकत्र आलेत. Deepti Ketkar अनुप्रियाच्या भूमिकेत अप्रतिम झळकणार, सोबत हरीश दुधाडे, आभा बोडस, संजीवनी जाधव, प्रणिता आचरेकर, संदीप गायकवाड आणि दीप्ती सोनावणे सगळेच या भावविश्वात रंग भरणार. प्रोमो पाहूनच लोक म्हणतायत ही मालिका आपल्या हृदयात घर करून राहणार. अनुप्रिया सांगते, माझ्यासाठी मुलीकडून "आई, तू खूप छान काम करते" हे वाक्य कोणत्याही अवॉर्डपेक्षा मोठं आहे. ही गोष्ट फक्त मालिकेची नाही, ही आहे प्रत्येक त्या आईची गोष्ट जी स्वतःला विसरते पण घर जगते ठेवते. मंडळी, मी संसार माझा रेखिते 1 डिसेंबरपासून रोज रात्री सकाळचे 9:30 वाजता फक्त सन मराठीवर. जर तुम्हालाही अनुप्रियासारख्या स्त्रिया प्रेरणा देतात आणि अशाच सुंदर मालिकांच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा.